नमस्ते, मी Anita Shinde, Anita fashion and style ह्या फॅशनच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण बघतोय हा लहान मुलीचा ब्लाऊज. तर याची संपूर्ण कटिंग मी यामध्ये दाखवली आणि हा कसा शिवायचा ते सुद्धा दाखवलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला हा ब्लाऊज संपूर्ण असा शिवता येणार आहे. तसंच जे नवीन असतील, म्हणजे ज्याला शिवता येत नाही, ते सुद्धा हा ब्लाऊज अगदी सुरुवातीला सुद्धा व्यवस्थित शिवू शकणार आहात. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पहा. तर यासाठी मी अस्तर घेतले 80 सेंटीमीटर आणि ब्लाऊज पीससुद्धा 80 सेंटीमीटर आहे. तर मी जी नऊवारी साडी शिवली होती लहान मुलीची, त्यातून उरलेली ही साडी आहे. तर त्याचाच मी ब्लाऊज पीस म्हणून उपयोग करून हा ब्लाऊज शिवते. तर आपण अगोदर अस्तरवरती याचं कटिंग टाकणार आहोत. तर माझ्या बाजूने ही बंद बाजू आहे आणि आपण ही मापं टाकणार आहोत. तर त्यासाठी आपण एक रेष मारून घेतली आणि इथे टाकायची आहे आपल्याला उंची अधिक 1 इंच. तर ब्लाऊजची उंची घ्यायची आहे 10 इंच आणि त्यामध्ये आपण 1 इंच मिळवलेला आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे शोल्डर 5 इंच आणि गळा आर्महोल आहे मोंडाखोली तीसुद्धा 5 इंच. तर याला पाठीमागे आपण गळा करतोय म्हणून आपण 5 इंच शोल्डर घेतलं आहे आणि 5 इंच मोंडाखोली. तर इथे आपण घ्यायचं आहे छातीचा चौथा 7 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन आणि खालीसुद्धा तेवढंच माप घेऊन आपल्याला हे जोडायचं आहे. त्यानंतर तिरक्यामध्ये 1 इंच घ्यायचं आहे आणि याला आकार देऊन घ्यायचा आहे. आतील आकार देण्यासाठी अर्धा इंच आपण आत येऊन खून केली आणि आकार दिला आहे. 2 इंच गळा रुंदी घ्यायची आहे आणि पुढचा गळा 5.5 इंच ठेवायचा आहे. खालीसुद्धा 2 इंचच आकार देऊन चौकोन करून आपल्याला हा गळ्याचा गोलाकार द्यायचा आहे. हा समोरचा भाग आहे आणि याचा आपल्याला आहे तसंच हे कटिंग करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हा भाग ठेवून घ्यायचा आहे आणि ह्या भागाच्या कडेने व्यवस्थित खडूने मार्किंग करायचं आहे आणि पुढे आपल्याला एक्स्ट्रा शिलाई मार्जिन ठेवायचे आहे अर्धा इंच. याचा आपल्याला इथपर्यंत मध्य घ्यायचा आहे, हे तुम्ही व्यवस्थित बघा. आणि पुढचा टक्स आपल्याला द्यायचा आहे. पाठीमागच्या भागाला पण आपण व्यवस्थित खून करून घेतली. तर पुढचा टक्स आपण 5 इंचाचा दिलाय आणि टक्स रुंदी 1 इंच घ्यायची आहे, म्हणजे अर्धा अर्धा इंचाची आपण खून केली आणि हे आपण जोडून घेतलेला आहे. हा पुढचा भाग झालाय. आता ही गळा रुंदीची खून आहे तशीच ठेवली आपण. मागचा गळा आपण घेतोय 8 इंचाचा आणि त्याचीसुद्धा आपल्याला खूण करून घ्यायची आहे. याच्यामध्ये गळ्याचा आकार द्यायचा आहे. मागचा टक्स आपण गळा जेवढा आहे त्याच्या खालीच देतो, त्यानुसार आपण मागच्या गळ्याचा टक्स देतोय आणि हे आहे तसंच आपण कापून घेतोय. हा भाग आपण गळेनंतर कापणार आहोत. आतील मुंडा खोलीचा राऊंड आपण कापून घेतलाय. इथे आपण घेतलंय 3 इंच, इथे 1 इंच आतमध्ये आलोय आपण. त्यानंतर खाली आपण घ्यायचं आहे 2.5 इंच, पुन्हा 1 इंच आणि हा आकार देऊन घ्यायचा आहे. यानुसार आपल्याला पाठीमागचा गळ्याचा आकार हा द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे ब्लाऊज पीसवरती टाकून घ्यायचं आहे, ठेवून घ्यायचं आहे आणि यानुसार याची कटिंग करायची आहे. माझ्याकडे उरलेलं साडीचे हे भाग आहेत त्यावरच मी याची कटिंग करते. यानुसार आपलं तुम्ही ब्लाऊज पीसवरती याची कटिंग करायची आहे. दोन्ही भागाची कटिंग झालेली आहे. अजून हा उरलेला भाग आहे साडीचा, याचा मी पाठीमागची डिझाईनसाठी उपयोग करणार आहे आणि बाहीसुद्धा ह्याच कापडाची मी टाकणार आहे. तर बाहीसाठी उरलेलं हे आपण अस्तर घेतलं. ही 4 पदरी आहे. इथे बंद बाजूला मी बाही उंची अधिक 1 इंच टाकले, 4 इंच म्हणजे 3 अधिक 1 इंच. मोंडा खोली घेतली आहे 2 इंच, त्याचीसुद्धा रेष मारली. आता आपल्याला इथे मोजून घ्यायचा आहे हा राऊंड. यासाठी आपण खुणा करायच्या राहिल्या होत्या बघा, ह्या 1.5 हे 2 इंच आपण एक्स्ट्रा घेतलेलं सीमा अलाउन्स, तर तिथपासून आपल्याला हे व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे. हा राऊंड बरोबर मोजायचा आहे. हा 6 इंच भरला आहे, तर आपल्याला इथे तिरक्यामध्ये 6 इंच मोजून घ्यायचं आहे आणि रेष मारायची आहे. ह्या रेषेचा बरोबर मध्य काढायचा आहे. मध्यानंतर अर्धा इंच वरती घेऊन आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे. आतीलसुद्धा आकार देऊन घ्यायचा आहे. आपल्याला इथे 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे. खाली सरळ जोडून घ्यायचं आहे. इथे अर्धा इंच आणि बाहीचा आकार देऊन याची कटिंग करायची आहे. हे बाहीचं कटिंग उलगडून घ्यायचं आहे आणि आतील आकार देऊन घ्यायचा आहे. आता हे ब्लाऊज पीसचे 2 भाग आहेत, त्यावर हे बरोबर ठेवून घेतलं आहे.
आणि याची ही कटिंग झालेली आहे. आता आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. तर शिवताना बघा, हे जे ब्लाऊज पीस आहेत याचे दोन्ही भाग वरून ही सुईची बाजू आहे आणि त्यावर आपण हे अस्तरचे भाग ठेवून घेतलेले आहेत. मी पुन्हा एकदा सांगते, खालचा जो ब्लाऊज पीस आहे त्याची सुईची बाजू वरती ठेवली आणि त्यावर मी अस्तर ठेवलं आहे आणि जे आपण गळ्याचा खुणा केल्या होत्या त्यावरच आपण टीप देऊन घेतली. खालीसुद्धा कमरेच्या भागावर अर्धा इंच सोडून आपण टीप मारून घेतलेली आहे. आतील आपण हा भाग कापून घेतोय, तर इथे आपल्याला पाव इंच सोडून याची गळा कापून घ्यायचा आहे आणि इथे नॉचेस द्यायचे आहेत. नॉचेस व्यवस्थित द्यायचे आहेत काळजीपूर्वक, कारण जेणेकरून आपली ही मारलेली टीप तिथे कात्री आपली लागली नाही पाहिजे. यानुसार आपल्याला कट मारून घ्यायचे आणि हे आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे. हे दोन्ही भाग आपल्याला व्यवस्थित सुईचे करायचे आहेत आणि ह्याच आकाराने आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. ही टीप देताना एकदम कडेने द्यायची आहे आणि व्यवस्थित ही द्यायची आहे. खालीसुद्धा आपण दाबटीप देऊन घेतोय. त्यानंतर उलटं करून आपण अस्तरावरती अस्तर आणि ब्लाऊज पीस हा शिवून घेतोय आणि याच्या कडेचं सुद्धा आपण हा भाग अस्तरच्या बाहेरचं जे ब्लाऊज पीस आहे ते आपण कापून टाकतोय. ह्यानुसार आपला पाठीमागचा हा भाग झालेला आहे. दुसरा सुद्धा भाग असाच करून घ्यायचा आहे, म्हणजे आपला पाठीमागचा भाग हा मिळालेला आहे. टक्सच्या खुणा पण आपण करून घेतल्यात. आता ह्या जे दोन काठ आहेत ते मी कापून घेतले आणि हे आपल्याला ह्या प्रकारे लावायचे आहेत. तर कसे लावायचे ते तुम्ही व्यवस्थित बघा. हा काठ आपल्याला लावायचा आहे, पण त्या अगोदर आपण इथे लेस लावतोय ही, जेणेकरून आपण तो काठ लावू त्याच्यावरती ही लेस ही झाकल्या जाईल. त्याचा हा जो सुरुवातीला आपण लावतोय तो काठ, तो कोपरा हा झाकला जाईल, म्हणून आपण अगोदर ही लेस लावून घेतोय. आणि लेसचे दोन्हीही बाजूने आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे, म्हणजे लेस ही व्यवस्थित पॅक होते. त्यानंतर हा काठ आपण पाव इंच दुमडून घेतलाय आणि याची टिप टाकून घेतली. त्यानंतर आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे.
याच्यासुद्धा दोन्ही किनारीला आपण टिप टाकून घेतली. त्यानंतर या काठाच्या दुसऱ्या बाजूने पण आपण ही टिप टाकून घेतलेली आहे. हा आकार आपला झालेला आहे आणि साधा आणि सोपा हा गळा आहे. मागचे टकसुद्धा आपण टाकून घेतलेत. दुसरा भाग पण आपण ह्याच प्रकारे तयार करून घेतलाय, म्हणजे आपला पाठीमागचा भाग हा झालेला आहे. त्यानंतर आपल्याला याची हुकलूप पट्टी लावून घ्यायची आहे. हुकसुद्धा मी लावून घेतलेत आणि मागे मी नॉट ह्या शिवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला करायचं आहे बाहीचं शिवायचे आहे. तर आपण हे बघा, हे कसं ठेवते मी ते व्यवस्थित बघा. तर बाही जी आहे तर ती आपल्याला व्यवस्थित ठेवायची आहे आणि खाली आपलं ब्लाऊज पीस सुईच्या बाजूने आहे आणि त्यावर ही बाही ठेवलेली आहे. बाही ठेवताना तुम्ही समोरासमोर भाग हे व्यवस्थित ठेवून बाही ही शिवून घ्यायची आहे. बाही शिवताना दोन्हीही सोबत शिवल्यानंतर चुकत नाही. आपला जो समोरचा जो मोंडा खोलीचा भाग आहे तो सुद्धा व्यवस्थित यायला पाहिजे, म्हणजे दोन्ही बाह्या ह्या वेगवेगळ्या समोरासमोर येतील अशा आपल्याला ठेवूनच हे शिवायचं आहे. आता बघा, हे आपण कडेने टिप टाकून घेतोय आणि उरलेला आपण ब्लाऊज पीस हा कापून टाकणार आहोत. आता बघा, मी दोन्हीही याचा मध्यभाग आपण नॉच देऊन घेतलाय. दोन्ही बाह्या मी तुम्हाला समोरासमोर ठेवून दाखवते. हे बघा, अगदी व्यवस्थित आलेले आहेत. ह्याच प्रकारे तुमच्या यायला हव्यात. त्यानंतर आता आपण घेतोय समोरचा भाग. आता ब्लाऊज पीस आपण सुईची बाजू वरती ठेवली आणि त्यावर हा भाग ठेवून घेतलेला आहे अस्तरचा. आणि आपण खाली कमरेच्या बाजूने अर्धा इंच शिलाई मारून घेतोय आणि त्यानंतर आपण जो गळा आहे त्यावर आपण आकार देऊन घेतोय. तुम्हाला हे अवघड जात असेल तर तुम्ही पिन लावून हा गळा अगदी व्यवस्थित पॅक करून घ्या आणि मगच टिप मारा. त्यानंतर आपण पाव इंच शिलाईपासून सोडून कापून घेतले आणि इथे नॉचेस दिलेले आहेत. आता हात आपण याच्यामध्ये टाकून हा भाग सुईचा करून घेतोय. हा सुईचा झाल्यानंतर आपल्याला यावर दाबटीप देऊन घ्यायचे आहेत. तर दाबटीप देईपर्यंत तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तसंच तुम्हाला माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एक लाईक हा व्हिडिओ आवडल्यानंतर जरूर करा. तुमच्या काही अडचणी असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, तुमच्या प्रश्नांची मी नक्की उत्तरं देईल.
हा भाग आपण व्यवस्थित करून घेतलाय आणि पाठीमागचे टक्स आपण टाकून घेतोय. जेवढ्या आपण खुणा केलेल्या आहेत, खुणा करण्याचा उद्देश हाच आहे की आपण ज्यावेळी शिवणकाम करतो ते एकदम फिनिशिंगमध्ये येतं, त्यामुळे खडूने तुम्ही व्यवस्थित खुणा करूनच हे टक्स द्यायचे आहेत. बघा दोन्ही टक्स एकदम सेम आलेले आहेत. आता इथे मला ब्लाऊज पीस हा कमी पडलेला होता म्हणून मी इथे जॉईंट देऊन घेत आहे. तुम्हाला हे जॉईंट देण्याची गरज नाही कारण तुमच्याकडे कमी पडलेलं नसेल, पण माझ्याकडे हा भाग कमी होता, ब्लाऊज पीस कमी होता, त्यामुळे मी हे शिवून घेतलेलं आहे. आणि हे टिपेमध्येच जाणार असल्यामुळे याचं काही टेन्शन येणार नाही. आणि हा पुढचा भाग शिवून झालेला आहे. आता आपल्याला हे भाग व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत आणि शोल्डरला इथे टिप टाकून घ्यायचे आहे. आणि टिप टाकत असताना लॉक करूनच टिप टाकायचे आहे आणि डबल टिप टाकून घ्यायचे आहे, म्हणजे शोल्डर हे व्यवस्थित पॅक होतं. आणि मी अर्धा इंच मार्जिन ठेवून इथे टिप टाकलेले आहे. हे भाग शिवून झाल्यानंतर थोडं पुढे मागे झाले तर तुम्ही कट करू शकता. हा मी भाग कट करून घेतला आहे आणि इथे आपल्याला बाही लावायची आहे. बाही लावताना काळजीपूर्वक ठेवायचे आहे. पुढच्या मोंडाला पुढचाच बाहीचा मोंडा खोली लागल्या गेली पाहिजे, याप्रमाणे बाही ठेवून घ्यायची आहे आणि मध्यापासूनच बाही शिवायची आहे. आणि बाही शिवतानाही काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे बाही ही न ओढता व्यवस्थित ठेवूनच आपल्याला व्यवस्थित ही शिवायची आहे. बघा बरोबर आपल्याला हे बाही पुरलेली आहे. त्यानंतर परत एकदा डबल टिप याच्यावर देऊन घ्यायचे आहे. हे आपलं शिवून झालेलं आहे. आता आपल्याला शिवल्यानंतर बघा हे भाग आपल्याला व्यवस्थित सरळ अशी टिप टाकून घ्यायची आहे कडेने. पण टिप टाकण्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला करायची आहे, हे व्यवस्थित भाग ठेवायचा आहे. आणि बघा हे सरळ ठेवल्यानंतर हा कोपरा थोडा बाहेर येतो, हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. आणि बघा इथे बाहीचा शोल्डरला सरळ ठेवून मग हे आपण व्यवस्थित ठेवून कट केलं आहे आणि मगच इथे टिप द्यायची आहे. हे जर कट नाही केलं तर आपल्याला मध्ये फुगा येण्याची शक्यता असते, त्यामुळे हे व्यवस्थित कट करा. त्यानंतर आपल्याला हे सुई उलटं करून बघा ह्या प्रकारे आपली जी खूण आहे बघा शिलाई मार्जिनची जी खडूने मार्क केलेली त्यावरच आपण बरोबर टिप देतोय आणि त्याच्या शेजारी पाव पाव इंच मार्जिन ठेवून आपल्याला 2 ते 3 टिप ह्या टाकून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूच्या टिपा आपल्याला व्यवस्थित द्यायच्या आहेत. ही बाजू झाली, ह्या बाजूची पण आपल्याला व्यवस्थित टिप देऊनही घ्यायची आहे. ह्याच खुणेवरती आपल्याला टिपा देऊन घ्यायच्या आहेत आणि हा ब्लाऊज शिवायचा आहे. कमरेचा भाग जर कमी जास्त झाला तर तुम्ही टिप मारून तो ॲडजस्ट करू शकता. हा ब्लाऊज तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.